नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं AgriBookमध्ये स्वागत आहे. आज आलो आपण ओमकार रोपवाटिका जी नर्सरी आहे, जी पिंपरी राजा या गावी आहे. छत्रपती संभाजीनगरहून तीस किलोमीटर अंतरावर आहे, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्रामध्ये. तर उत्कृष्ट अशी कलमाची रोपं शासनमान्य नर्सरीचं दोन हजार पंधराचं रजिस्ट्रेशन आहे आणि एक नंबरची क्वालिटीचे रोप तुम्हाला इथं खात्रीशीर भेटतात, ते बी शासकीय पावतीसहित. तर तुम्ही बघू शकतात उत्कृष्ट अशी कलम केलेली आपण सीताफळाची रोपांचे बघू शकतात. पलीकडं आंबा आहे, चिकू आहे, मोसंबी आहे, जांभूळ आहे. आता मी तुम्हाला रोपांची सांगायचं झालं तर आंबा केसर आहे त्यांच्याकडं, पेरू एल फोर्टी नाईन आहे, लखनौ ज्याला सरदार म्हणतो आपण, डाळिंब आहे, भगवा आहे, चिकू, कालीपत्ती आहे, जांभूळ कोकण बारडोली आहे, मोसंबी न्यू सेलार आहे, सीताफळ बालानगर आहे. उत्कृष्ट अशी मातृवृक्षामध्ये बनलेली ही रोपं आहेत आणि वेल मेंटेन अशी नर्सरी आहे, जी की तुम्ही फळांची रोपांची क्वालिटी बघू शकतात. आणि यांचा हा पूर्वीपासून वडिलापासून जे आधी फोटो बघितला होता त्यांच्या वडिलापासून हा बिझनेस करत होता. फक्त शासनमान्य त्यांना दोन हजार पंधरापासून भेटलेलं आहे आणि एकदम विक्री त्यांची खूप मोठ्या संख्येनं आहे. तुम्ही येऊन मातृवृक्ष बी चेक करू शकता, तुम्ही येऊन त्यांच्या रोपांची क्वालिटीसुद्धा चेक करू शकतात आणि उत्कृष्ट मातीमधून तयार रोग रोग बिना रोगांचे व क्वालिटी रोपं तुम्हाला भेटायचे असतील तर तुम्ही ओमकार नर्सरीला येऊ शकतात. म्हणजे त्यांचं हे नवनाथ निश्चित हे त्यांचं नाव आहे, त्यांना आम्ही बाळू म्हणतो आणि ते आमचे घनिष्ठ मित्र आहेत आणि त्यांचा आमच्या पहिल्या पहिल्यापासून आमचा संपर्क आहे आणि त्यांचे कष्ट आम्ही बघितलेले आहेत, मुलांचे कष्ट आम्ही बघितलेले आहेत. फार चांगल्या पद्धतीने ते रोपांची काळजी घेतात. तुम्ही बघू शकता ही फळांची संख्या बघू शकता, त्या झाडांची मातृवृक्ष आहे आणि यांचीच काडी आपण आपल्या आंब्याच्या काडीला लावतो. तर तुम्ही येऊन बी त्यांना फोनवर बी संपर्क साधून बी तुम्हाला हे रोपं मिळू शकतात, बुकिंग करू शकतात. आता मे जूनला लागवड होणार आहे पहिल्या पावसापासूनच. तर आता मला वाटतं की माझ्या चॅनलच्या माध्यमातून माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी की चांगल्या रोपांची क्वालिटी तुम्हाला भेटावं, हीच माझी इच्छा आहे. आणि हे बघू शकतात तुम्ही, कालीपत्ती हे चिकूचं झाड आहे आणि जिथं जिथं पान आहे तिथं तिथं फळ आहे. खूप संख्येनं फळांची आणि रोपांची क्वालिटी आहे, तुम्ही येऊन घेऊ शकतात. तर आपण भेटू आपण आता बाळू निश्चितच्या.
नमस्कार, मी नवनाथ निश्चित बोलतो, पिंपरी राजा ओमकार नर्सरी, संभाजीनगरपासून तीस किलोमीटर अंतरावरती. माझ्याकडे सर्व प्रकारचे फळझाडं उपलब्ध आहे आणि सर्व गार्डन डेव्हलपमेंटचे कामही क केल्या जातील.
माझी शासनमान्य नर्सरी आहे आणि आमच्याकडं आंबा, चिक्कू, डाळिंब, मोसंबी, पेरू, जांभूळ हे सर्व रोपं शासकीय दरात उपलब्ध आहे. आणि <clears throat> ते चिक्कू आहे आज ऐंशी रुपये, आंबा आहे सत्तर रुपये, डाळिंब आहे तीस रुपये, सीताफळ आहे पस्तीस रुपये, पेरू आहे पस्तीस रुपये आणि जांभूळ आहे ऐंशी रुपये, नारळ आहे एकशे वीस रुपये प्रति कलम. आणि सर्व कलमं शंभर टक्के खात्रीशीर आहे. एक वेळेस अवश्य भेट द्या. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव अकरा दहा बारा अकरा, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर एकाहत्तर चौऱ्याण्णव. खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करावे आणि सर्व रोपं घरपोच मिळतील संभाजीनगरला या पिंपरी राजा. धन्यवाद.
जसं की मित्रांनो, आम्ही इथं डब्याचा स्वा आस्वाद घेत आहेत. इथं जेवणाचा बेतला आखलेला आहे. तर आम्ही बी आंब्याचा व जेवणाचा आस्वाद घेतला. तुम्ही बी येऊन घेऊ शकतास घेऊ शकता. तर ह्या व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. फिर मिलते हैं. जय जवान, जय किसान.